तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन 9 ते 12 फेब्रुवारीला सकाळी 10 ते रात्री 10, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबतही निवडणूक आयोगाने निर्णय दिला. आधी बहुमताच्या जोरावर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाले होते, तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचे चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला देण्यात आलं. अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने मंगळवारी घेतला. निवडणूक आयोगाच्या या महत्त्वपूर्ण निकालानंतर याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अजित पवार व सरकारविरोधी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत जोरदार निदर्शने करण्यात आली.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! गद्दार अजित पवाराचा, गद्दार अजित पवाराचा, गद्दार अजित पवाराचा. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
जेव्हा निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिले, त्यावेळेस आम्हाला राष्ट्रवादीचाही निर्णय असाच लागणार हे माहिती होते. निवडणूक आयोगाने हा निर्णय दबावाखाली घेतला असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर.के पोवार यांनी केला. यावेळी बोलताना ते म्हणाले,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना शरद पवारांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये घोषणा झाली आणि त्याचा मुहूर्तमेढ हे kolhapurच्या ऐतिहासिक शाहू नगरीमध्ये सासणे ग्राउंडवर झालेलं आहे. त्या सासणे ग्राउंडवर त्यावेळचे स्वर्गीय दिग्विजय खानविलकर, स्वर्गीय बाबा कुपेकर, स्वर्गीय खासदार सदाशिवरावजी मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे साक्षीदार आहोत. त्यावेळी त्या सासणे ग्राउंड त्याची स्थापना झाली आणि घड्याळ हे चिन्ह आम्ही घेऊन 25 वर्षाचा रौप्य महोत्सव हे मुंबईमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा केला. जे 9 पळपुटे आमच्यातनं निघून गेलेत ते मुंबईच्या एका सभागृहामध्ये आम्ही रौप्य महोत्सव साजरा पक्षाचा करत असताना याच लोकांनी BJP सरकारचं, मोदीचं, अमित शहाचं, या राज्याचे नवे असणारे सगळे पदाधिकारी, मुख्यमंत्र्याचं जाहीर जाहीर नाचून भाषणं केली. या सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी गद्दारांनी फसवून शरद पवारांना फसवलं. या शरद पवारांच्या बरोबर सातत्यानं बांधा म्हणजे एका ग्रामीण माणसाला जर विचारलं या देशाचं नेतृत्व कोण करतंय तर ते शरद पवार करतंय. कुठेही जर तुम्ही कुणाला विचारलं या महाराष्ट्राचं नेतृत्व देशाचं चांगलं काम कोण करतंय ते शरद पवार करताय. अशा पक्षाला या ठिकाणी आमचं चिन्ह, आमचं घड्याळ, आमचं राष्ट्रवादी नॅशनलाइज काँग्रेस पार्टी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे आमच्याकडनं हिसकावून घेतलं, चोरून घेतलं, त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही करायला आलेलो आहे. याने आयोगाने जो निर्णय दिला ते एका दबावाखाली दिला. कुठलाही निकाल देत असताना सत्ता कशी आली, कोण संस्थापक आहे याला बाजूला ठेवून मी एवढे आमदार आहे तेवढे आमदार आहे म्हणत असेल तर उद्या भविष्यकाळामध्ये या ठिकाणी जो आपण बाबासाहेब आंबेडकरनी केलेली जी घटना आहे त्याच्यावर पाय ठेवून निघालेले आहेत. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी शरद पवारांच्या मार्गदर्शनखाली नेतृत्वावर विश्वास ठेवून 2024ची निवडणूक कुणाच्या चिन्हावर येण्यापेक्षा शरद पवारची सत्ता महाराष्ट्रामध्ये खासदार आणि आमदार आम्ही निश्चितच या ठिकाणी ताकदीनं आणू हे या ठिकाणी तुम्हाला या आवाहन करतो. आणि आज चांगल्या पद्धतीनं आम्ही काळा दिवस म्हणून आम्ही या आयोगाचं घोषित करतो. ज्यांनी आमच्या या पक्षाचं चिन्ह काढून घेतलं त्याचंसुद्धा निषेध करतो.
यावेळी महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फलक हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी निषेध दर्शवण्यासाठी हातात बांधलेल्या काळ्या फिती व फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil, Idayat Maner, Ramraje Kupekar यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित मनगे, kolhapur.